आज आम्ही इकडे मनुस्मृती फाडून फेकून दिलेली आहे. जी मनुस्मृती इथली जातीव्यवस्था आणि विषमतावादी ही जी मनुस्मृती आहे, जी सांगते की स्त्री ही संभोगाला आतुर असते, जी मनुस मनुस्मृती सांगते की स्त्री ही चारित्र्य चारित्र्यहीन असते, अशा मनुस्मृती या भारतात कालबाह्य व्हायला पाहिजे. परंतु असं न करता शालेय पाठ्यपुस्तकामध्ये हे मनुस्मृतीचा अध्याय हे आणण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. आणि त्याच मनुवादी सरकारमधले ManoharDumbre हे माजी नगरसेवक आहेत भाजपाचे, त्यांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावर हात टाकून त्यांची ही मनुवादी जी वृत्ती आहे ही ही दाखवलेली आहे. त्याच्यामुळे हा निषेध म्हणून आम्ही मनुस्मृती ही फाडलेली आहे आणि ManoharDumbre यांचा निषेध केला आहे. ManoharDumbre यांना तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत तीनशे एक ड प्रमाणे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची ठाणेकरांची मागणी आहे. आज ठाण्यातला समाज हा अतिशय आक्रमक होत आहे या बाबतीत, तर त्याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही केला तर याच्यापुढे मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे.
डॉक्टर
आज आम्ही इकडे मनुस्मृती फाडून फेकून दिलेली आहे. जी मनुस्मृती इथली जातीव्यवस्था आणि विषमतावादी ही जी मनुस्मृती आहे, जी सांगते की स्त्री ही संभोगाला आतुर असते, जी मनुस मनुस्मृती सांगते की स्त्री ही चारित्र्य चारित्र्यहीन असते, अशा मनुस्मृती या भारतात कालबाह्य व्हायला पाहिजे. परंतु असं न करता शालेय पाठ्यपुस्तकामध्ये हे मनुस्मृतीचा अध्याय हे आणण्याचं काम.
वरती पाय,
बाबासाहेबांच्या गळ्यात हात टाकणं माणसाचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
जातीय भेद करणारी, वर्ण व्यवस्था माजवणारी, विषमते विषम देशात होतोय.
पार्टीचे माजी नगरसेवक आहेत ManoharDumbre यांचे फोटो जे आहेत फाडून आणि मनुस्मृती देखील फाडून जे आहे.
त्याप्रमाणे आम्ही ही मनुस्मृती इकडे साफ करून टाकतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डोक्यावरती पाय,
बाबासाहेबांच्या गळ्यात हात टाकणं माणसाचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
जातीय भेद करणारी, वर्ण व्यवस्था माजवणारी, विषमते विषम देशात होतोय.
पार्टीचे माजी नगरसेवक आहेत ManoharDumbre यांचे.
त्याप्रमाणे आम्ही ही मनुस्मृती इकडे.